किती काम देते ही बाई. इकडं झाडू करा, इकडं पुसा आणि इकडं झाडू करा. हं? हुश, तुमले ग बाई, जरा वेळ पडते.
आओ मावशी, काय हवंय?
एक ग्लास पाणी आण.
हा?
हं? सॉरी सॉरी म्हणत आहे, मला नेमकी वाटलं की मी माझ्याच घरी होते.
तुमच्या घरी असा सोफा तरी आहे का?
हं? हे याच्यापेक्षा मोठं आहे.
काय सांगता?
मग सांगते, इकडं या.
कुठून आणला?
शेजारचे ताडे आहेत ना ताडे, त्यांनी नवीन सोफा घेतला आणि जुना सोफा विकायला काढला. मी गिऱ्हाईकच लागू दिलं.
काय?
हं, म्हणजे गिऱ्हाईकच नाही लागलं. मग मीच म्हंटल, कशाला अडचण घरात, मी नेते बोयो.
हाय पूजा, कशी आहेस? अगं काय नाही, घरीच आहे. शॉपिंगला जायचंय का? अगं खरंच का?
कोणाचा फोन आहे?
माझी मैत्रीण पूजा.
हम्म.
हा, ओके ओके, बाय. एक मिनिट, तुम्हाला काय नसतं चौकशी?
पूजा म्हणजे तीच ना कमळे सोसायटी मधली?
हा, तुम्ही ओळखतात का?
चांगलंच. इकडं या. मी तुम्हाला सांगते, अजिबात काम नाही करत.
अगं मोठ्याने बोला ना, काही ऐकू नाहीये.
ते बोला नाही, एक नंबरचे चोर आहे चोर.
हळू बोला ना, बहिरी नाहीये मी आणि नाही चांगली आहे.
हम्म. हम्म, चांगली म्हण. इकडं या.
अजून काय अंगावर येऊ तुमच्या, इकडेच आहे मी, बोला.
मी तुम्हाला सांगते, पूजा ना तुमच्यासारख्या भोळ्या पोरींशी मैत्री करते आणि घरात घुसते. गेल्यावरती वस्तू गायब होतात ना.
हो.
चमचा, कपशी, फुलपात्र.
हो, पण ते गेल्यावरच नाही, ते नसले तरीच गायब होतात.
असेल असेल, कोणी काहींची नजर वाईट असते. सा- मी तुम्हाला सांगते, सांभाळून राहा आणि द्या तिकडं झाडू ठेवते तिकडं, परत म्हणणार की ही बाई काय कामाचीच नाही. हुश, दमले ग बाई, जटू टीव्ही लावा.
कशाला? काम पडली आहेत घरात आणि आमच्या येतच असतील आता.
येऊ दे ना, नवऱ्याचं एवढं पुढं पुढं केलं की डोक्यावर बसतात, डोक्यावर. कळलं का? कळलं का? हा, आता ते सुमनच घ्या. इकडं या. मी तुम्हाला सांगते, हत्ताबाई गेल नवरा, हत्ताबाई.
थोडं मोठ्याने बोला ना, मला काही खुसफुस नाही कळत.
सांगते, या इकडं बसा. सुमन असंच ऐकलं नवऱ्याचं, झालं, गेला हातापाय नवरा.
कोण सुमन?
त्या ना चार दिवस सासूचे आणि चार दिवस ते सिरियल मधली.
अरे लागलं का? नक्की? ठीक आहे, मग तुम्ही फ्रेश व्हा आणि मी चहा करेन करते.
मला पण अर्धा कप चाललेलं म्हणत आहे. काय आहे पिशवीत?
ओ शांता मावशी, तुम्ही कशाला घेते पिशवी? तिच्यासाठी सरप्राईज आहे.
असाच सरप्राईज द्यायचा तो सिरियल मधला सोनलचा नवरा. आणि एकदा खरंच एक दिवस खरंच कळलं तर झाली सोनल सरप्राईज.
अरे तुम्ही गप्प बसा ना.
राहू दे.
अरे वा, काय आणलं?
बघ तर, तुला ते चित्रेचं माव केक आवडतो ना तुला, तेच आणलंय. ओ शांता मावशी, तुम्ही किती पण रडला तरी हा केक तुम्हाला मिळणार नाही.
अगं कशाला रडताय?
मा केक बघून मला माझ्या वडिलाची आठवण आली. त्यांना पण खूप आवडायचा. गेले, मागच्या वर्षीच गेले.
कसं काय?
एक खूप सॅड स्टोरी आहे. पहिले ते मावा केक खाते आणि मग सांगते.
शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
ओ बघता का उचला फोन. ए, इकडे बघा काय लिहिलंय. अरे बाबा लिहिलंय. बाबा लिहिलंय. हा हॅलो बाबा. नाही, कामाला आली. काम कसं चुकणार आपलं? नाही, मी काय नाही खाल्लंय. हा, हा. मला खूप डोकं दुखतंय. हं. नाही, घरी आल्यावर नूडल्स खाते. तुम्ही ऑर्डर करून ठेवा. हा. ओ ठेवा की फोन.
तुमचा तर बाप बाबा केक खायच्या अगोदर मेलेला ना.
ते ते माझी बाबा नाही हो, म्हणजे आमचे ह्यांचे बाबा म्हणजे अ, मामाजी.
हा असं म्हणतात. ओके, तुम्ही बसून घ्या, मी जेवणाचं बघते.
हम्म.
अगं खात काय बसलाय, चला.
चला चला. हम्म.
अगं मनू, साईज विसरलो. ताई येते परवा मुलांना घेऊन.
ओ अरे वा, ताई येतेय. मावशी.
मागच आहे.
हा हा, ह्यांची ताई येते परवा, तर तुम तुमची जास्ती मदत लागेल. बाजारातून सामान आणाल का?
इकडं या. कशाला करायचं नंदाचं एवढं?
अगं चांगली आहे ती.
हम्म, लांब असून चांगली असती. जवळ असताना हे नंदेत ना सुखी संसाराला सुरुंग लावतात आणि त्यांना कौतुक फक्त स्वतःच भावाचं. तुम्ही किती केला तर तुम्ही परकेच.
मग काय करू?
जावा तुमच्या नवऱ्याकडे आणि सांगा तुमची ताई माझ्या घरात चालणार नाही. ठीक आहे, शबास, जा.
ठीक आहे. आओ, तुम्ही कसं अचानक न सांगता ताई येतीये?
मी काय करू? तूच विचार तुझी बहिणीला.
माझी बहीण म्हणजे?
अगं म्हणजे माझी ताई नाही, तुझी ताई येते. ओ, माझी ताई येतीये.
मावशी, जावा पटकन बाजारातून सामान आणा, मी ताईला फोन करणार, माझी ताई येते.
हा.
हॅलो ताई,
हम्म.
इकडे या.
आई माझी स्टाईल आहे.
ए, रोज बघता ना तुम्हाला.
ते सगळे राहू दे, बायकोची बहीण येते आणि तुम्ही खुशाल येऊन देता.
मग काय झालं?
मी तुम्हाला सांगते, या मिळवण्यात ना खूप आगाव असतात. मुद्दाम स्वतःचा नवऱ्याला मोठेपणा दाखवायचं आणि तुम्हाला कमी लेखणार. सतत सतत तुमचा अपमान होणार. हे बघा, मी फक्त सांगितलं कोण तुमचा सुखी संसार आहे, बाकी काय नाही. हा,
आओ मावशी, जे काही तुम्ही माझ्या नवऱ्याला सांगितलं ना ते मी सगळं ऐकलंय. आतापासून या घरात कामाव्यतिरिक्त इतर गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही.
हो, तुझ्याच कामावरून काढून टाकेन.
मग तुमचं घरातलं काम कोण करणार?
नाहीतरी मीच सगळं करते आणि आम्हाला दुसरी कामवाली बाई सापडली आहे. कोण?
तुमच्याच नवऱ्याची बहीण, तुमची नणंद.
हो, आणि माझ्या नवऱ्याच्या बहिणीमुळे माझं नुकसान कधी झालं नाही, पण तुमच्या अशा स्वभावामुळे तुमच्या नवऱ्याच्या बहिणीला मात्र काम मिळालंय. सो निघा.
हा, निघा.
असं आहे का? हॅलो सिरी, कॉल सुंदर. हा, तुला बघते आता.